नमस्कार, मी वैशाली आणि आत्ताची सर्वात मोठी आणि अत्यंत धक्कादायक बातमी येते आहे उत्तराखंडमधून. उत्तराखंडच्या खीरगंगा परिसरात आज दुपारी ढगफुटी होऊन मोठी दुर्घटना घडली आहे. यामध्ये चार जणांचा मृत्यू झाला असून तब्बल पन्नास जण बेपत्ता असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. आज दुपारी पावणेदोनच्या सुमारास झालेल्या या ढगफुटीनंतर आलेल्या पाण्याच्या प्रचंड लोंढ्याने खीरगंगा परिसरातील बाजारपेठेत अक्षरशः थैमान घातले. अनेक स्टॉल्स या पाण्यात वाहून गेले, तर अनेक तात्पुरती बांधकामे जमीनदोस्त झाली आहेत. सध्या जी दृश्य समोर येत आहेत ती अक्षरशः काळजाचा थरकाप उडवणारी आहेत. काही कळण्याच्या आत काही मिनिटांमध्येच संपूर्ण परिस्थिती कशी उद्ध्वस्त झाली असेल याची कल्पना या दृश्यांमधून येते. अचानक झालेल्या या ढगफुटीमुळे संपूर्ण परिसरात पुराने थैमान घातले आहे. या दुर्घटनेत जखमी झालेल्या अनेकांना रुग्णालयात दाखल करण्यात येत असून बचाव यंत्रणांकडून युद्धपातळीवर लोकांना सुरक्षितरित्या बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. जिल्हा प्रशासनासह लष्कर, एनडीआरएफ आणि एसडीआरएफचे जवान घटनास्थळी दाखल झाले आहेत. सर्वात चिंतेची बाब म्हणजे या दुर्घटनेत महाराष्ट्रातील काही पर्यटक अडकल्याची माहिती मिळत आहे. या घटनेनंतर उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंग धामी यांनी तातडीने माहिती दिली आहे. त्यांनी एबीपी न्यूजशी बोलताना सांगितले की आत्ताच ढगफुटीची सूचना आली आहे. बचाव आणि मदतकार्य वेगाने करण्याचे आदेश सर्वांना देण्यात आले आहेत. लष्कर, एसडीआरएफ, एनडीआरएफ आणि आमचे जिल्हा प्रशासन घटनास्थळी पोहोचत आहे. हे एक मोठे संकट आहे. धुराली नगर आणि तिथल्या एका कसब्यामध्ये, जिथे मुख्यतः हॉटेल्स आहेत, त्या भागात ही घटना घडली आहे. सर्व बचावकार्य तात्काळ केले जाईल. मुख्यमंत्र्यांच्या या प्रतिक्रियेवरून घटनेची तीव्रता आणि प्रशासनाची धावपळ स्पष्ट दिसते. ढगफुटीनंतर या ठिकाणी अक्षरशः तबाहीचे दृश्य निर्माण झाले आहे. महाकाय पाण्याच्या लोंढ्यामध्ये अनेक लोक वाहून गेल्याची भीती व्यक्त केली जात आहे. या दुर्घटनेत महाराष्ट्रातील पर्यटक अडकल्याच्या वृत्तानंतर राज्याचे मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी तातडीने मदतीचे आश्वासन दिले आहे. त्यांनी सांगितले की त्या ठिकाणी जे आपले महाराष्ट्रीयन नागरिक अडकले असतील त्यांना वैद्यकीय मदत, सुरक्षित स्थळी पोहोचवणे किंवा राज्यात परत आणण्यासंदर्भात सर्वतोपरी मदत करण्याच्या सूचना संबंधित विभागाला देण्यात आल्या आहेत. महाराष्ट्र सरकार आपत्तीमध्ये अडकलेल्या राज्यातील लोकांच्या मदतीसाठी पूर्णपणे कटिबद्ध आहे. सध्या संपूर्ण धराली बाजारपेठ उद्ध्वस्त झाली असून बचाव कार्य युद्धपातळीवर सुरू आहे. मात्र हवामान विभागाने पुढच्या चोवीस तासांसाठी देखील या परिसरात मुसळधार पावसाचा अलर्ट दिला आहे, ज्यामुळे बचाव कार्यात मोठे अडथळे येऊ शकतात. एकंदरीत उत्तराखंडमधील ही परिस्थिती अत्यंत गंभीर असून मृतांचा आणि बेपत्ता लोकांचा आकडा वाढण्याची भीती आहे. या घटनेचे प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू.